मागे लागली आहे. मी एक गोष्टी तुम्हाला आश्वस्त करन, माझा पराभव फक्त 10, 15, 16 हजारांनी पराभव झालाय. अरे जर विरोधकांमध्ये एवढा दम असताना मला 2 लाखांनी पाडायचं होतं, तेव्हाच तुमची दम माहीत पडली असती की तुमच्यामध्ये दम आहे म्हणून. आणि एकटी मैदानात उतरून मी लोकांचे प्रश्न घेऊन उभी होती की माझी साथ द्या, माझे सोबत उभे राहा. ही लढाई माझी नाही, आपले मुलांचे भविष्याची लढाई आहे. ही लढाई नवनीत राणाची नाही, या जिल्ह्याचे विकासाची लढाई आहे. बोंडे साहेबांनी म्हटलं की आपण त्यांचं नुकसान नाही, आपण आपले जिल्ह्याचं नुकसान करून घेतलेलं आहे. आणि ना भरणारा नुकसान म्हणजे हा 2024 चे लोकसभाचा परिणाम जे आलं त्याच्यानंतर पूर्ण देश हे म्हणताय की हे नुकसान नवनीत राणाचा नाहीच. navneetrana ravirana किराणा देत होते, ते आजही देणार आहे. ravirana navneetrana लोकांना मदत करत होते, ते आजही करणार.